हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुल देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असतात नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेक युक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल, तिथी दो मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री सात वाजून बावन्न मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो ब्रह्मा योग. सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी सात वाजून सदतीस मिनिटानंतर बालव करणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून बावन्न मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्य पूजेचा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिशाते महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रवाणी शालिवान शके उन्नीस एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तर आयने हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे मृग नक्षत्रे ब्रह्मायोगे बहुकरणे द्वादशी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मेंकणप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करायची. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहात संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडू. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्या आणि नवीन संकल्प तयार करा. मित्रांनो, त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा अवश्य उल्लेख करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही धार्मिक विधी जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. ग्रह प्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मित्रांनो या मासामध्ये मुहूर्त दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सहा. वास्तू शांतीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस, सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर करू शकणार नाही, कारण मुहूर्त या पौष मासामध्ये नाही.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करा, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो आपण करू नका मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, उद्याचा शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, उद्या पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत अमृत योग आहे. यानंतर मात्र गवाड योग सुरू होणार आहे. तेव्हा हे दोन्ही योग शुभ योग आहेत मित्रांनो. या काळामध्ये आपण नवीन कामे, रखडलेली कामे पूर्ववत सुरुवात करू शकता, सुरू करू शकता. मुहूर्त पाहण्याची गरज नाही मित्रांनो. तेव्हा आपणास या मुहूर्तावर जे आपण जे कामे कराल त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करणार असाल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा आपल्या नावे दोष जमा होऊ शकतो मित्रांनो. रेग्युलर जे होम यज्ञ आहे ते आपण करणारच आहोत. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत. कृपया या काळामध्ये जर आपली कामे होत नसतील, बनत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून ती इतर वेळेमध्ये संपन्न करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू काळ आपल्यासाठी ठीक दिसत नाही मित्र. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो. पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.